जय जय रामकृष्ण हरी. गजर हरी कीर्तनाच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
क्रमांक सातवा. कालपर्यंत सहा अध्याय आपण पाहिले. रोज एक अध्याय होतोय आपला, फक्त एक अध्याय. का आपण विस्तीर्ण चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय. विस्तीर्ण, जरा लक्ष देऊन ऐका, सर्वांगाचे कान करून, कान उंच करून ऐकण्याचा प्रयत्न करा. अध्याय क्रमांक सातवा, ओवी संख्या एकशे एकावन्न. काय लीला लिहितात दासगणू महाराज या सातव्या अध्यायामध्ये गजानन महाराजांच्या. काल आपण कथा ऐकली. गजानन महाराजांनी बंकटलालजींना सांगितलं, गड्या आम्ही फकीर आहोत रे, आम्ही संन्यासी आहोत रे, आम्हाला असं एखाद्याच्या घरी सारखं राहणं बरं वाटत नाही. उत्सव आहे श्रावण महिन्याचा मारुतीच्या मंदिरामध्ये, तिथे जाऊन मी आता काही दिवस काय करणार आहे, वास्तव्य करणार आहे. आणि त्या उत्सवाचा मानकरी त्या गावचे पाटील होते, पाटील पाटील. आणि पाटलाला पाटीलकीचा जरासा गर्व होता, होता महाराज गर्व. ऐका ना मी बोलतो कशा करताना. गणेश कुळातील हे पाटील होते, गळे गणेश वंशातील महादजी पाटील यांना दोन पुत्र होते. ऐका, पाटलाचा कुळ सांगतोय मी तुम्हाला. महादजी पाटील यांना दोन मुलं होते. एका मुलाचं नाव होतं कडताजी आणि दुसऱ्या मुलाचं नाव होतं कुक्काजी. हे जे कडताजी आहेत, कडताजी यांना जवळजवळ सहा संतान, सहा मुलं होते. त्यांचं नाव खंडू पाटील, गणपती पाटील, नारायण पाटील, मारुती पाटील, हरी पाटील आणि कृष्णाजी पाटील असे सहा अपत्य कडताजी पाटलांना होते. आणि जे कुकाजी पाटील होते ना, त्यांना कोणत्याही प्रकारची संतती नव्हती, संतती नव्हती. पण आमच्या कडताजी पाटलांना मात्र सहा मुलं होते, सहा. हे जे कुकाजी पाटील आहेत ना, संतती नव्हती यांना, पण तरी सुद्धा हे पंढरीचे वारकरी होते, पांडुरंग परमात्म्याचे निस्सीम भक्त होते आणि संत सेवा यांच्या अंतःकरणामध्ये होती, संतांची सेवा करत होते. संतती नव्हती बरं का. आज आपण आपल्या जीवनामध्ये दुःख आलं ना तर देवाला नावं ठेवतो. आपण फार हुशार महाराज. चांगलं झालं मी केलं आणि वाईट झालं तर देवानं केलं. हा आपला महाराज स्वभाव आहे, हा आपला स्वभाव आहे. संतती नाही म्हणून दुःखी होऊ नका रे. एखादं संकट आपल्या जीवनामध्ये आलं म्हणून दुःखी होऊ नका. जर कधी वेळ मिळाला ना तर उत्तर प्रदेशमध्ये एक उन्नाव नावाचा जिल्हा आहे, उन्नाव नावाचा जिल्हा, तिथे जाऊन बघा कधीतरी. जिथे श्रावण बाळाला बाण लागला ना, ते ठिकाण, तिथं एक भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि तिथं आमच्या कान्हाची मूर्ती आहे, भगवान श्रीकृष्णाची मूर्ती. पण ती मूर्ती कशी आहे माहित आहे का? ती मूर्ती महाराज टकली आहे, टकली. केस नाहीत त्या मूर्तीला, केस नाहीत, मुंडन केलेली आहे, मुंडन केलेली. का बरं? तिथे एक साधू महात्मा राहत होता आणि त्या साधू महात्मानं ठरवलं आयुष्य घालायचं कशात? परमार्थामध्ये, लग्न वगैरे करायचं नाही. पण जवळची मित्रमंडळी, घरची मंडळी त्यांना समजून घालत होती, अरे लग्न केलं पाहिजे. म्हणजे कशासाठी? कोणीतरी आपल्याला सांभाळायला पाहिजे ना. मी माझा सक्षम आहे सांभाळायला. अरे आता आहे, पण उतार वयामध्ये मुलगा वगैरे झाल्यावर मुलगा सांभाळेल ना, अ मग माझा कान्हा आहे ना मला सांभाळायला. काय म्हणायचे ते महात्मे? माझा कान्हा आहे ना, येईल माझा कान्हा मला सांभाळायला, येईल माझा कृष्ण मला सांभाळायला. टिंगल करायचे लोक, येतो याला देव सांभाळायला. काय सांगू महाराज तुम्हाला, उतार वयाला या महात्म्याचं वय लागलं, बाजावर पडले आणि चमत्कार, आमचे जगाचे मालक भगवान श्रीकृष्ण एक बाल रूपामध्ये, एका सेवकाच्या रूपामध्ये या महात्म्याची सेवा करायला आले. आंघोळ घालणं, त्यांना जेवू घालणं, त्यांना कपडे घालून देणं, त्यांना झोपण्यासाठी बिछायत करून देणं, आळलं निळलं प्रत्येक काम जगाचे मालक भगवान श्रीकृष्ण करू लागले. नवे नवे जगाच्या मालकाचं मुख पाहत पाहत जेव्हा यांनी शेवटचा श्वास घेतला, तर शेवटच्या श्वासानंतर जी विधी कुटुंबियांना करावी लागते, मुलगा नव्हता ना, म्हणून मुलगा म्हणून महाराज त्या ठिकाणी मुख अग्नी देण्याचं काम आमच्या भगवान कृष्णानं त्या महात्म्यासाठी केलेलं आहे. आणि मुंडन करतात ना नंतर, ते मुंडन करण्याचं काम सुद्धा आमच्या देवानी केलं. सगळी प्रक्रिया झाली आणि तो सेवाधारी तिथून गुप्त झाला. अचानक सेवाधारी गुप्त झाल्यावर मग लोकांचे डोळे उघडले, अरे हा साधारण सेवाधारी नव्हता, हा बालक नव्हता, हा महात्मा म्हणत होता ना, कान्हा माझ्या मदतीला आणि माझी सेवा करायला येईल, हे खरंच आहे. त्याच समाधीजवळ महाराज भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे, पण मुंडन केलेली आहे, मुंडन केलेली. अरे मुलगा नाही म्हणून रडत बसल्यापेक्षा देवालाच मुलगा समजा ना, देवालाच मुलगा समजा. जे नातं तुम्हाला लावायचं आहे ते नातं कोणासोबत लावा? देवासोबत लावा, देवासोबत. मुलगा मुलगा नाही महाराज. तुकाजी पाटलांना संतती नाही, पण तरी सुद्धा अंतकरणामध्ये कोणत्या प्रकारचा राग लोभ नाही. पंढरीची वारी करत होते, संत सेवा अशा प्रकारे करत होते. काही काळानंतर हे जे कडताजी पाटील आहेत, या कडताजी पाटलांना मरण आलं.
आणि मरण आल्यानंतर यांचे जे जवळजवळ सहा मुलं आहेत, या सहा मुलांना सांभाळण्याचं काम आमच्या कुकाजी पाटलानं केलं. यांना तर संतती नव्हतीच, भावाचेच मुलं म्हणजे आपले मुलं या नात्याने महाराज त्यांना लहानाचं मोठं करण्याचं काम केलेलं आहे. पंढरीचे वारकरी होते, संत सेवा घरामध्ये होतीच, म्हणून संपन्नता होती घरामध्ये, संपन्नता. पण कधी कधी संपन्नता घरामध्ये जर असली आणि आयती मुलाला बसून जाग्यावर खायची परिस्थिती निर्माण झाली ना, तर मुलं आळशी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे, दाट शक्यता आहे. म्हणून पालक वर्गांना विनंती आहे, विनंती आहे, मुलाला संपत्तीचा वारसा दिल्यापेक्षा मुलाला वारसा जर तुम्हाला कशाचा द्यायचा असेल तर संस्काराचा द्या, संस्काराचा. त्या संस्कारी झालेल्या मुलाला संपत्ती कमवून देण्याची काहीच गरज नाही महाराज. आणि संस्कारहीन जर तुमची संतती असेल, कितीही संपत्ती कमवा, ती संपत्ती त्यांना पुरणारच नाही. लयाला गेल्याशिवाय ते राहणार नाहीत, लयाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून द्यायचे तर काय द्या, संस्कार द्या, संस्कार द्या. नेहमी मी एक उदाहरण सांगतो, बघा लक्ष देऊ नका. एका आमराईमध्ये एक मुलगा आंब्याच्या झाडावर आंबे चोरून खाऊ लागला, आंबे चोरून चोरी करू लागला. आमराईचा मालक आला आणि त्या पोराचा कानच पकडला. का रे, एवढा लहान असून आतापासून चोऱ्या करायला लागला, आंबे चोरून खातोयस, सांगू का तुझ्या बाबाला? तो मुलगा म्हणला, सेठजी माझ्या बाबालाच भेटायचं नाही तुम्हाला? हो. म्हणे ते पुढच्या झाडावर आंबे चोरून खातायत. आता याचा बाप जर आंबे चोरून खात असेल तर हे काय रिसोडमधून आंबे विकत आणून खाणार आहे का? एक मन आहे महाराज हिंदीमध्ये, मन अशी आहे, कुंभार वैसा लोटा आणि बाप जैसा बेटा. संस्कार तसेच लागत असतात. म्हणून आपण काय केलं पाहिजे, संपत्ती दिल्यापेक्षा संस्कार देण्याचं काम आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या आपल्या मुलांसाठी त्या ठिकाणी केलं पाहिजे. संपन्नता घरी असल्यामुळे, पाटीलकी आपल्या घरी असल्यामुळे आता जे कुकाजी पाटील होते ते सुद्धा महाराज आता जरा जरा माथारे अशा प्रकारे झालेले होते. आणि ते म्हातारे झाल्यामुळे या सहा भावामधले जो मोठा बंधू आहे त्यांचं नाव आहे खंडू पाटील. ते खंडू पाटील महाराज तिथले आता कारभारी झाले होते. हे जे बाकी भाऊ होते ना, यांना महाराज आवड होती तालमीची, सवय होती तालमीमध्ये जायचं, कुस्ती करायची, व्यायाम करायचा, अशी त्यांना त्या ठिकाणी सवय असल्यामुळे, अतिशय घरामध्ये संपन्नता असल्यामुळे यांचा स्वभाव जरासा महाराज जरासा संस्कारहीन झाला होता. स्वतःलाच मोठं समजायचं, कोणाला काहीही म्हणायचं, मनात आलं तेव्हा महाराज कोणालाही मारायचं. शरीरही तसंच होतं, पहिलवान होते ना.
तालमीला जायचे. आखाडा महाराज त्यांनी अशा प्रकारे तिथे निर्माण अशा प्रकारे केला होता. आणि जो मारुती रायाच्या श्रावण महिन्यातला उत्सव होता त्या मारुती रायाच्या उत्सवाचे प्रमुख हे पाटील, आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे आमचे हे खंडू पाटील होते. खंडू पाटील उत्सव करायचे, केला पाहिजे महाराज, पण उत्सव करण्यामागचे काही कारण असतात. भगवंतासाठी केलेला उत्सव, संतांसाठी केलेला उत्सव, आनंदासाठी केलेला उत्सव, समाजसेवेसाठी केलेला उत्सव वेगळा, आणि स्वतःचं नाव झालं पाहिजे म्हणून केलेला उत्सव वेगळा. लोक काही चांगलं कार्य करतात पण देखाव्यापुरतच करतात. हे पाटीलही कार्य करत होते पण फक्त आपला जे जयकार झाला पाहिजे म्हणूनच कार्य करत होते. असं काय अंतकरणामध्ये एवढी काही प्रेम भावना तेव्हा त्यांच्या अंतकरणामध्ये नव्हती. नाव झालं पाहिजे म्हणून, नाव झालं पाहिजे म्हणून. आपलं गजानन महाराजाचं हे मंदिर आहे ना, असा एक सोटा मोठा सभागृह मंदिराचा. सायंकाळचा हरिपाठ चालू होता. गावातली भजनी मंडळी, काही तरुण मंडळी त्या हरिपाठामध्ये महाराज हरिपाठ म्हणून पावल्या खेळू लागली. घामाघूम झाली होती. फॅन चालू होता म्हणून तरी बरं होतं, पण एक बहादर आला आणि त्या फॅनचं बटनच बंद करून टाकलं. एक महाशय त्यांना बोलू लागले, का हो पाटील, का बरं फॅनचं बटन बंद केलं? गरमी होते पोरांना. म्हणे मी फॅन दिलाय म्हणे मंदिराला दान मी दिलाय. म्हणे दान दिला म्हणजे कशासाठी दिला? हवेसाठीच दिला असेल ना. म्हणे हवेसाठीच दिला, पण फॅन जेव्हा फिरतो ना तेव्हा तिच्यावरचं नावच दिसत नाही. म्हणे मग फॅन फिरून काय फायदा? आता फॅन हवेसाठी दिला का नावेच नाव दिसण्यासाठी दिलाय? म्हणून ऐका ना मी बोलतो कशा करताना. आजही शेगावला ट्रेनच्या ट्रेनच्या डब्याच्या डब्बे भरून महाराज धान्य येतं, ट्रकच्या ट्रक भरून धान्य येतं, पण महाराज काय होतं, कोणाच्याही नावाचं लेबल निघत नाही. आता काल परवा आमच्या इथे काही पावत्या फाटल्या, पावत्या फाटल्या, किमतीचं जाऊ द्या कमी अधिक असेल, पण तिच्यावर कोणाचं नाव नव्हतं. म्हणून आमच्या महाराजांनी तिच्यावर नाव काय टाकलं? गुप्तदान, गुप्तदान टाकलं. ऐका ना, अशीही समाजामध्ये चांगले लोक आपल्याला बघायला मिळतात. म्हणून ती पाटील त्या मंडळी पाटील मंडळी ते कार्य करत होती महिन्याभराचं मारुती मंदिरामधलं, पण त्याच्या मागचा त्यांचा उद्देश हे आम्हीच करतो, हे आमच्यामुळेच होते, आमचा जय जयकार झाला पाहिजे. नेहमी कटकट करायचा, वाद करायचा आणि काहीही कोणालाही त्या ठिकाणी बोलायचं. अहो ऐका, काही कोणाला काय बोलायचं याच्यापेक्षा गजानन महाराजांना काय काय बोलत होते ऐका. मी बोलतो कशा करताना, मी म्हणत नाही, दास गणू महाराज गोड चिंतन करतात. कोणी म्हणावं पिशा गण्या, खातोस का ताक कन्या, आईशी गोष्ट उन्या त्यांनी कराव्या समर्थासी. कोणी म्हणावं गण्या गण्या, मी तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं गजानन नाव आहे, आदर असला पाहिजे महाराज नावाचा. खातोस का ताक कन्या, टिंगल करायचे महाराज, महाराजांची टिंगल. पण संत कोणाला म्हणायचं, संतांचे स्वभाव काय, संतांचे गुण काय, हे सुद्धा महाराज आपल्याला कळालं पाहिजे, हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. ज्याला क्रोध येतो त्याला संत नाही म्हणता येत, ज्याला राग येतो त्याला संत नाही म्हणता येत, ज्याच्या अंतःकरणामध्ये काम भावना निर्माण होते त्याला संत नाही म्हणता येत, नाही म्हणता येत महाराज. संत कोणाला म्हणतात?
संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, हो संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी,
वा,
संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी.
हो हे दया क्षमा जाचे, हे दया क्षमा जाचे अंगी, दया क्षमा जाचे अंगी, दया क्षमा जाचे, दया क्षमा जाचे, दया क्षमा जाचे, दया क्षमा जाचे, दया क्षमा जाचे अंगी, लोभ तनय मना, लोभ तनय मना, हो लोभ तनय मना, लोभ तनय मना.
दया क्षमा जाचे अंगी, दया क्षमा जाचे लोभ अहंता नये मना, लोभ अहंता नये मना, लोभ अहंता लोभ अहंता
वा, कोणाला म्हणायचं संत? ज्यांच्या अंतःकरणामध्ये क्षमा आहे, ज्यांच्या अंतःकरणामध्ये दया आहे, ज्याच्या अंतःकरणात क्रोधाला जागा नाही, ज्याच्या अंतःकरणामध्ये अहंकाराला जागा नाही, ऐका ना, त्याला संत म्हणायचं. आणि त्या संतांच्या हृदयामध्ये भगवंताचं वास्तव्य असतं. भगवंत कुठेही जात नाहीत महाराज. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला निघाले ना, ऐका बरं का, एवढ्या विस्तीर्ण प्रमाणे तुम्हाला चरित्र ऐकायला नाही कुठं मिळणार, जरा लक्ष देऊन ऐका. का गजानन महाराजांचं चरित्र ऐकायचं? प्रत्येक रामायण भागवत साधू संतांच्या उदाहरणाचे दाखले देत देत मी तुम्हाला गजानन महाराजांचं चरित्र समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही मात्र ते विसरण्याचा प्रयत्न करू नका, दुसऱ्यांनाही सांगण्याचा प्रयत्न करा. ऐका का सांगतोय मी, कसं आहे गजानन महाराजांचं चरित्र, जरा लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करा. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले आणि प्रभू रामचंद्रांनी वनवासाच्या कालावधीमध्ये केवळ आणि केवळ तीन प्रश्न विचारले तिघांना, कोणालाही काहीही विचारलं नाही पाहिजे. ऐका बरं का, मी बोलतो कशा करताना. पहिला प्रश्न विचारला भारद्वाज मुनींना जाण्याचा रस्ता सांगा. का बरं भारद्वाज मुनींना जाण्याचा रस्ता विचारला? कारण की भारद्वाज मुनी कुठं राहतात? प्रयाग क्षेत्री राहतात. प्रयाग क्षेत्री काय आहे? गंगा यमुना सरस्वती या तीन नद्यांचं संगम आहे. गंगा यमुना सरस्वती म्हणजे काय? भक्ती, ज्ञान, वैराग्य. ज्या संतांचा, ज्या महात्म्यांचा भक्ती ज्ञान वैराग्यामध्ये हातखंड आहे त्यांनाच मार्ग विचारला पाहिजे. एकतर ते भक्तीचा सांगतील, एकतर ते ज्ञानाचा सांगतील, नाहीतर एकतर ते वैराग्याचा सांगतील. तंबाखू घोळणाऱ्याला नाही विचारलं पाहिजे महाराज. ऐका मी बोलतो कशा करताना. पहिला प्रश्न विचारला जाण्याचा मार्ग सांगा भारद्वाज मुनींना. दुसरा प्रश्न विचारला राक्षस मारण्याचा मंत्र अगस्ती महाराजांना. अगस्ती महाराजांनाच का विचारला? कारण तीन दुष्ट प्रवृत्तीचे आतापी, वितापी आणि विल्वल हे तीन दैत्य होते. एक जण पाणी होत होतं, एक जण अन्न होत होतं आणि एक जण वाटेमध्ये उभं राहत होतं. आलेल्या वाटसरूंना नमस्कार करायचा, अहो माऊली आम्ही अन्न छत्र चालू. तीन प्रश्न. पहिला प्रश्न भरद्वाज मुनींना जाण्याचा मार्ग सांगा. दुसरा प्रश्न अगस्त्य ऋषींना राक्षस मारण्याचा मंत्र सांगा. का आतापी वितापी विल्वल, एक पाणी व्हायचा, एक अन्न व्हायचा आणि एक वाटेमध्ये उभ्या राहून आलेल्या वाटसरूंना विनंती करायचा, माऊली अन्न छत्र चालू आहे, या अन्न ग्रहण करा.
अन्न ग्रहण करायचं, पाणी ग्रहण करायचं, आतापी वितापी पोटात जायचे, आतून खायला सुरुवात करायचे. तिथं अगस्ती महाराज आले, त्यांनी सुद्धा महाराज ते अन्न आणि पाणी ग्रहण केलं. ते आतून अगस्ती महाराजांना खायला सुरुवात करतायत. अगस्ती महाराजांना असा मंत्र मारून पोटावर हात फिरवला, ते आतच भस्म झाले. आतापी वितापी दोघंही. विलवल गेला धावत आणि धावत धावत समुद्रामध्ये उडी मारली, पाण्याचं रूप घेतलं. आता कसं ओळखावं? आमच्या अगस्ती महाराजांनी अख्खाच्या अख्खा समुद्रच प्राशन करून घेतला आणि मारून टाकलं. तिन्ही राक्षसांना वध केला, तिन्ही राक्षसांना मारलं. म्हणून ज्यांना राक्षस मारण्याच्या मंत्राचा अनुभव आहे म्हणून त्यांना राक्षस मारण्याचा मंत्र विचारला आमच्या प्रभू रामचंद्रांनी. आता मला इथं महत्वाचं सांगायचं आहे, ऐका. तिसरा प्रश्न विचारला वाल्मिक ऋषींना प्रभू रामचंद्रांनी, कोणता? राहण्याचं ठिकाण सांगा, मला चौदा वर्ष वनवासामध्ये राहायचंय, सांगा कुठं राहू? वाल्मिक जे हसले, अरे रामा तू विचारतोयस मला कुठे राहू, मला अगोदर सांग बरं तू कुठे नाहीस. तू प्रत्येक मातीच्या कणाकणामध्ये आहेस रे. पण तरी सुद्धा वाल्मिक ऋषींनी काही दहा बारा जागा सांगितल्या प्रभू रामचंद्रांना राहण्यासाठी. ऐका, प्रभू रामचंद्र कुठे राहतात, ऐका बरं का. आणि याच वाल्मिकजींच्या श्लोकाचं रूपांतर आमच्या गोस्वामी तुलसीदासजीनं केलं. कुठे राहतो देव, कुठे राहतात प्रभू रामचंद्र, काय म्हणतात गोस्वामी तुलसीदासजी, ऐका. काम क्रोध मद मान ना मोहा, लोभ ना क्षोभ ना राग ना दोहा, जिनके कपट दंभ नहीं माया, उनके हृदय बसु रघुराया. ज्याच्या अंतकरणामधले हे दहा विकार निघून गेलेले आहेत ना, काम क्रोध मद मोह मस मत्सर अहंकार, देवा त्याच्याच अंतकरणामध्ये जाऊन राहा, त्याच्याच अंतकरणामध्ये जाऊन राहा. ऐका ना, मी बोलतो कशा करताना जरा लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करा. संत कोणाला म्हणायचं? ज्याच्या अंतकरणामध्ये दया आहे. षडविकार तर निघूनच गेलेले आहेत, पण त्या षडविकाराच्या जागेत आता दया, क्षमा, शांती या सगळ्या गुणधर्मानं ज्याचं अंतकरण आणि स्वभावाने भरलेलं आहे त्याला म्हणायचं.
दया करणे जे जे पुत्रा आपुले साधू ओळखावा जीव तेथे जावा.
ऐका ना, कोणाला म्हणायचं संत? जे का रंजले गांजले त्यासी मनोज आपुले, तोच आहे महाराज संत, ज्याच्या अंतकरणामध्ये दया, क्षमा, शांती अशा प्रकारे वसलेली आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, एका हातानं टाळी वाजत नाही. एका हातानं वाद केव्हा होतो माहित आहे? वाद केव्हा वाढतो माहित आहे? जेव्हा दोघही महाराज त्या ठिकाणी वादाला तोंड फोडतात, दोघही त्या ठिकाणी वाद करायला प्रवृत्त होतात, त्याच वेळेस त्या ठिकाणी वादाला तयारी होत असते. मी म्हणतो पुढच्याला काही म्हणू द्या, आपण जर शांत त्या ठिकाणी बसून राहिलं तर वाद वाढण्याची शक्यता आहेच कुठून? आणि हेच शस्त्र आहे महाराज खरं आमच्या संतांजवळचं. संतांचं शस्त्र म्हणजे कोणतं आहे? संतांचं शस्त्र म्हणजे दया आहे. संतांचं शस्त्र म्हणजे कोणतं आहे? संतांचं शस्त्र म्हणजे शांती आहे. संतांचं शस्त्र म्हणजे कोणतं आहे? संतांचं शस्त्र म्हणजे क्षमा आहे, क्षमा. आणि हे शस्त्र त्यांच्या जवळ असल्यामुळे कितीही शस्त्र घेऊन त्यांच्यावर आक्रमण करणारे जरी आले तर तिथं येऊन ते त्यांच्या चरणी लीन झाल्याशिवाय राहणार नाहीत. ही ताकद आमच्या साधू संतांच्या चरित्राची आहे. क्षमा शस्त्र जया नराचिया हाती, दृष्ट तया प्रती काय करी.
क्षमा शस्त्र जया नराची हाती, क्षमा शस्त्र जया नराची हाती,
वा.
क्षमा
क्षमा शस्त्र जया नराची हाती, क्षमा शस्त्र जया नराची हाती. दृष्टतया प्रती करी, दृष्टतया प्रती या कारणी, क्षमा शस्त्र जया नराची हाती, ओ क्षमा शस्त्र जया नराची हाती.
शस्त्र ठेवा शस्त्र, पण कोणतं? क्षमेचं शस्त्र ठेवा महाराज, क्षमेचं. ऐका बरं का, मी बोलतो कशा करताना, वाद एका शब्दाला दुसरा शब्द दिला ना की वाढत असतो. म्हणून माझ्या विनंती असेल तुम्हाला, काय शिकायचं गजानन महाराजांच्या चरित्रातून, तर कधीही कुठेही वाद आपला होता कामा नाही. आपण कसं शांत राहावं हेच गजानन महाराजांच्या चरित्रामधून आपल्याला शिकायचं आहे. ऐका ना मी बोलतो कशा करताना. गजानन महाराज त्या मारुती रायाच्या मंदिरामध्ये येऊन बसलेले आहेत. तिथं काही पाटील मंडळी अशा प्रकारे त्या ठिकाणी आली आणि ती पाटील मंडळी त्यांना काहीच्या काही म्हणू लागली. सोबत भास्कर पाटील होते ना सेवाधारी म्हणून, गजानन महाराजांचे भक्त. भास्कर पाटलाने हात जोडले गजानन महाराजांना शेवटी, महाराज तुम्ही एक काम करा, इथं राहूच नका, चला अकोलीला, मी तुमची व्यवस्था करतो. ही जी पाटील मंडळी आहे ना, यांना महाराज त्या ठिकाणी संपत्तीचा अहंकार झालेला आहे, शक्तीचा अहंकार झालेला आहे. शक्ती आणि लक्ष्मी आहे ना यांच्याकडे, म्हणून त्यांना अहंकार त्याचा झालेला आहे. तुम्ही इथं राहू नका, चला. गजानन महाराज म्हटले, अरे नको, बस बस, काही आपल्याला कुठे जाण्याची गरज नाही. ही जी पाटील मंडळी आहे ना, ही ही माझी भक्त मंडळीच आहे. फक्त काय आहे, यांना जराशी विनयतेची, यांना जराशी नम्रतेची कमतरता आहे. एकदा का यांच्याकडे नम्रता आली ना की यांचंही जीवन तुझ्यासारखं सुखी समाधानी आणि संस्कारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी यांच्याकडे पाटीलकी आहे, आणि ती पाटीलकी म्हणजे मी कालच बोललो, वाघाचं पांघरून असतं. त्यांना कडक स्वभावामध्येच गावामध्ये वागावा वागावं लागतं, त्यांना वाघासारखं वागावं लागतं. वाघासारखं गाय होऊन फायदा नाही, गाय होऊन फायदा नाही. अरे तलवार आहे तलवार, ती तलवार मऊ असून फायदा नाही, ती तलवार टणकच असली पाहिजे. अग्नी आहे तो अग्नी तप्त असला पाहिजे, थंड असून कामा नाही. म्हणून पाटीलकी यांच्याकडे असल्यामुळं यांचा असा रुबाब अशा प्रकारे त्यांचा आहे. जराशी नम्रतेची कमी आहे यांच्याकडे, नम्रतेची. जेवढी का नम्रता यांच्याकडे आली ना, तर यांच्या एवढं चांगलं माणूस दुसरं कोणी नाही. थांब, यांच्या यांच्या शक्ती आणि लक्ष्मीमध्ये नम्रता टाकण्याचा आपण आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. काही दिवसानं.